शेतकरी मित्रांनो, मी भूषण जाधव, नाशिक कांदा या चॅनलवर कांदा आणि मक्का निलावाचे तुम्ही रोजचे ताजे भाव बघत असतात. मित्रांनो, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा, व्हिडिओना लाईक करत जा आणि जास्तीत जास्त शेअर करा. हे चॅनल फक्त शेतकरी बांधवांसाठी आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, हे आपले भूषण जाधव म्हणजे आपले भूषण भाऊ, त्यांचे चॅनलवरती रोजचे ते नवनवीन व्हिडिओ टाकतात, म्हणजे आपल्यापर्यंत ते रोजचे भाव पोहोचवतात. आणि दुसऱ्यालाही जेवढा तुमच्याने शेअर होईल तेवढं शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि लाईक सबस्क्राईब करत जा. धन्यवाद.
भोलानाथ बाबा की जय. 1100, 1100, 5 25 11 50 1200, 1200 रुपये, 5 25 12 15 52 15 12 1300, 1300 रुपया, 1305, 1305, 10 16 13 20 13 25 13 30 13 25 40 50 13 52 50 13 60 13 5 70 75 13 80 13 85 1385 रुपया त्रिमूर्ती. 600 रुपया, 600, 600 रुपया, 5 50 6 52 50 900 900 52 50 60 50 50 800 800 रुपया, 5 900 900 900 रुपया, 5 900 52 50 900 60 5 1000 1000 रुपया, 5 1005 रुपया 3 मक्का.
काय भाव गेला कांदा?
1385.
काय भाव गेला कांदा? 1005. काय भाव गेला कांदा? 1640. बियाणं सांगता येईल का? काय भाव गेला कांदा? बियाणं कोणतं होतं? काय भाव गेला कांदा? काय भाव गेला कांदा?
1500, 1500 रुपये, 15 15 15 साठ 5 1600, 1600 रुपया, 5 11 16 12 15 20 16 25 16 30 16 25 36 16 40 16 45 16 46 1615 16 51 16 52 50 16 56 16 56 रुपया 60 16 60 16 1 16 5 16 6 70 8 70 16 71 71 रुपया.
काय भाव गेला कांदा? काय भाव गेला कांदा? 71. बियाणं काय भाव गेला कांदा? बियाणं?
13 85 80 13 90 13 91 92 95 96 1400, 1400 रुपया बोलतात 1311 14 12 11 रुपया.
काय भाव गेला कांदा? बियाणं काय भाव गेली गोल्टी? 500 रुपये. काय भाव गेला कांदा?
1485.
बियाणं? प्रशांत. काय भाव गेली गोल्टी?
1000.
काय भाव गेला कांदा?
1527.
बियाणं?
शेंदोरनी.
काय भाव गेला कांदा?
काय 1400.
गोल्टा आहे ना?